आता पण राजू शेट्टीने काय केले? पक्ष बदलले.
राजू शेट्टींनी पक्ष कुठे बदलला? त्यांनी त्यांच्याशी आघाडी केली.
आघाडी आघाडी बदलली केलं. धैर्यशील मानेंनी काम केलं असतं, हातकणंगलेमध्ये केलं असतं, ह्या भागामध्ये त्यांचं काम काय नाही. आमच्या गाव म्हणजे आमच्या भागामध्ये, आमच्या गावामध्ये त्यांनी आता 5 वर्षामध्ये फक्त 10 लाख रुपये दिले. ते पण कशाला दिले? 10 लाख रुपये.
कुणी?
धैर्यशील मानेंनी 5 वर्षामध्ये. आता बाकीचं एक रुपया नाही आणि एक सुद्धा विजिट नाही गावाला.
धैर्यशील मानेंची 5 वर्षात तुंग या गावाला एकही भेट नाही, त्यामुळं युवा वर्ग नाराज आहे. थेट सवाल, धैर्यशील माने, 5 वर्ष आपण गायब होता कुठे? आणि
मुद्दा तोच आहे.
की 5 वर्ष धैर्यशील माने इथे आले नाही, युवक वर्गात प्रचंड नाराजी आहे. काय निरोप द्यायचा आहे धैर्यशील माने?
त्यांनी जनसंपर्क वाढवायला पाहिजे. जे बाकीचे जे खेळ आहे त्याचं राजकारण ते होत नाही, पण त्यांना जनतेच्या संपर्कात यायला पाहिजे. त्याशिवाय राजकारण होणार नाही.
ज्या पद्धतीनं वरच्या लेवलनं सगळं राजकारण होतंय, चिन्ह जात आहे, हा? तुतारी झाली, तुतारी आली, घड्याळ गेलं, हा? मग तसंच ईव्हीएम मशीनमध्ये काय घोटाळा होईल असं तुम्हाला वाटतंय? असं बोललं जातंय, अशा सोशल मीडियामध्ये फेक न्यूज आहे. हा? अतिशय उत्तम प्रकारे काम सुरू आहे प्रशासनाचं, तरी पण असा आरोप केला जातो ईव्हीएम मशीन, त्याच्यावर तुमचा काही विश्वास आहे?
कसं आहे, टेक्नॉलॉजीनुसार हे मशीन कुठे असून हॅक करता येईल. जर निवडणूक आयोग प्रामाणिक असेल तर त्यांनी करणार. जर ते वेचलेले असेल तर मग चंदीगडच्या मेयरच्या इलेक्शनमध्ये झालेलं आहे, त्याचे तुम्ही व्हिडिओ सुद्धा व्हायरल बघितला. आता जास्त युवा वर्ग दिवसातला 12 जे 16 तास असतात, 8 तास झोपेत गेले, त्यातले जवळपास 5-6 तास ते सोशल मीडियावर घालवतात. त्यांना कळतंय काय चालू आहे काय नाही. सोशल मीडियावर ते काय चांगलं काय वाईट काय हे त्यांना कळायला लागलेलं आहे. आणि सगळ्यात मोठा जो विषय आहे तो बेरोजगारी आहे. त्यामध्ये कसं आहे, आता ह्यांनी आता ज्यांची सत्ता आल्यानंतर त्यांनी डिक्लेअर केले की आम्ही नवीन आता सरकार नोकऱ्या काढतो, भरती करतो, परंतु सांगणे पण झालं नाही, त्याला इम्प्लिमेंटेशन करायला पाहिजे. तुम्ही एकदा सांगून गेला, त्यानंतर तुम्ही पाच पाच दोन दोन तीन तीन वर्ष
जाहीरनामा काढला निवडणुकी, परत 5 वर्ष गायब असत.
हा, मग
अहो, कशी येतील? तुमचं सरपंचच आहे राष्ट्रवादी.
तसं नाही.
मजा काय पाय ठेवायची?
असं काय संबंध आहे?
काय तुम्ही ठेवू दिला का पाय? या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत होर्डिंग, होर्डिंग, होर्डिंग आहे, होर्डिंग.
आमच्या गावात आमच्या गावात सांगू तुम्हाला, दहा पार्ट्या आहेत. आमच्या गावात पक्षाचं काम चालत नाही.
तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या इथं कायमच होर्डिंग असेल, लई प्रेम आहे तुमचं नेत्यावर. इकडे या जरा. का बरं 12 महिने कसं काय ते?
14 महिने मला.
14 महिने नसते, 12 महिने असते. काय खास विशेष?
नेताच कसा आमचा.
पॉवरफुल.
बाकी आमच्या गावात कसं आहे, गटाचं तिथं राजकारण आहे. ग्रामपंचायत लेवलला गेले तर त्यांनी
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.